दिवशी पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर ला इमर्जन्सी लागली. या देशामध्ये सुप्रीम कोर्टाने निकाल दिल्यानंतर तो मान्य नाही, या देशामध्ये इमर्जन्सी लागली. आणि एकोणीसशे एकाहत्तर मध्ये युद्धाच्या काळामध्ये मिसाचा ऍक्ट तयार केला होता, Maintenance of Internal Security Act. Nana भाऊ, तुम्ही नाही, आमचे जयंतराव मगाशी म्हणाले ना की आपण जो एक कायदा तयार केला जो जॉईंट सिलेक्ट कमिटीकडे आहे, तपासून घ्या तो कायदा. कुठल्याही मूलभूत अधिकाराचं एवढे हनन होत असेल तर मी कायदा परत घेईल, पण हा जो कायदा होता ना मिसा, कुठलाच कुठलाच मूलभूत अधिकार नाही, नो स्क्रुटिनी, नथिंग. मला वाटलं जितेंद्र आव्हाडांना आत्ताच्या आत्ता जेलमध्ये टाकायचं आहे तर तेव्हा टाकू शकत होतो, आता नाही. आणि ही इमर्जन्सी लागल्यानंतर आपण संविधान बचाव संविधान बचाव म्हणता, काय झालं होतं? मूलभूत अधिकार कायद्याने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात मला सगळ्यात जास्त प्रिय मूलभूत अधिकार आहे, ते मूलभूत अधिकार सस्पेंड केले, अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य समाप्त केलं, माध्यमांवर सेन्सरशिप, पेपर काढायचा असेल तर कमिटीकडे जाऊन पेपर त्या ठिकाणी दाखवावा लागायचा तर पेपर काढता यायचा, एक पुस्तक लिहायचं असेल तर त्या ठिकाणी सेन्सर बोर्ड तयार झालं होतं, अशा प्रकारची व्यवस्था. आणि आणि राज्य कायद्याने नाही हुकुमाने चालेल अशा प्रकारची व्यवस्था ही त्या ठिकाणी तयार झाली होती. हा किशोर कुमार, किशोर कुमारांवर त्या ठिकाणी गाण्यावर बंदी टाकली होती. किशोर कुमारांना, किशोर कुमारांनी फक्त इमर्जन्सी योग्य नाही म्हटलं तर किशोर कुमारांना त्या आकाशवाणीवर बंदी टाकली आणि त्यांचे गाणे वाजवणे बंद केले होते. त्याच्यात तर एवढे एक्सेसेस आहेत, म्हणजे खरं तर ही ती जागा नाही सांगण्याची, पण जॉर्ज फर्नांडिस यांच्या परिवाराशी त्या काळामध्ये जे काही झालेलं आहे, आजही मी सांगितलं तर माझ्या डोळ्यात पाणी येतं आणि माझ्या अंगावर काटे त्या ठिकाणी उभे राहतात. ही त्यावेळची अवस्था होती. एक लाख पेक्षा जास्त विरोधी पक्षाच्या लोकांना जेलमध्ये टाकलं होतं. हे तुम्ही ईडी आणि काय काय सांगता, एक लाख पेक्षा जास्त. माझे वडील दोन वर्ष जेलमध्ये होते, आमच्या काकू शोभाताई दोन वर्ष जेलमध्ये होत्या, अनेक परिवार इथले असे आहेत की जे जेलमध्ये होते. पुंडकर साहेब आमचे जेलमध्ये होते दोन दोन वर्ष.
त्या ठिकाणी केवळ मिसा लावून टाकला. काय तुमचा अपराध काय सांगायला कोणी तयार नाही, तुम्ही केलं काय कोणी सांगायला तयार नाही. केवळ तुम्ही विरोधी पक्षाचे सदस्य आहे म्हणून या देशामध्ये बाबासाहेबांचं संविधान गोठवून त्या ठिकाणी अख्खं अपोजिशन जेलमध्ये टाकण्याचं काम केलं होतं. त्याचवेळी खरं म्हणजे सुरेश भटांनी म्हटलं, उभा देश झाला आता एक बंदीशाळा, इथे देवकीचा पान्हा दुधाने जळाला, कसे पुण्य दुर्दैवी अरे कसे पाप भाग्यशाली, अरे पुन्हा एकदा आयुष्याच्या पेटवा मशाली. आणि एवढं करून एवढं करून थांबलो नाही आपण. बेचाळीसावी घटना दुरुस्ती केली. बेचाळीसावी घटना दुरुस्ती, या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीला काय म्हणतात माहिती आहे? Mini constitution. या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये नव्याण्णव बदल केले एका झटक्यात, नव्याण्णव, नाईन्टी नाईन. आणि त्यातला सगळ्यात महत्वाचा बदल काय होता माहिती आहे? सगळ्यात महत्वाचा बदल हा होता की देशाचे पंतप्रधान आणि लोकसभेचे अध्यक्ष हे न्यायालयाच्या कक्षात येणार नाहीत. आणि रेट्रोस्पेक्टिव्हली जाऊन, त्या दिवशी नाही, रेट्रोस्पेक्टिव्हली जाऊन त्यांच्या निवडणुका न्यायालयाच्या कक्षेच्या बाहेर काढल्या आणि हा जो सुप्रीम कोर्टाने दिलेला निकाल होता इंदिराजींच्या विरुद्ध तो निरस्त करण्याचं काम केलं. आणि एवढंच नाही तर याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान लिहिलं तेव्हा संविधानाच्या उद्देशिकेमध्ये भारत सार्वभौम लोकतांत्रिक गणराज्यच होता. त्याच्यामध्ये समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे इमर्जन्सीच्या काळामध्ये स्वर्गीय श्रीमती इंदिराजींनी टाकलं. हे शब्द हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाहीत, त्या मूळ संविधानात नाहीत. कारण बाबासाहेबांना हे माहिती होतं की या देशाचा मूळ आत्माच धर्मनिरपेक्ष आहे. या देशामध्ये कधीही या देशाच्या लोकांनी, विशेषतः इथे राहणाऱ्या बहुसंख्य समाजाने, हिंदू समाजाने, भारतीय समाजाने जगावर कधीही तलवारीच्या जोरावर विजय मिळवण्याचा प्रयत्न केला नाही. जगाने ज्यांना बहिष्कृत केलं, परिष्कृत केलं, त्या सगळ्यांना या भारताने आपल्याकडे सामावून घेतलं आणि त्यांना या भारताचा हिस्सा केलं आणि म्हणून ते टाकलं नव्हतं. पण त्याच्यामध्ये हा बदल त्या ठिकाणी करण्यात आला. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही म्हणता केंद्राने पैसे दिले नाहीत, काय केलं माहिती आहे? या ठिकाणी स्टेट लिस्ट मधले विषय, अनेक महत्वाचे विषय, म्हणजे काही विषय मी सांगतो. शिक्षण, वने, वजनमाप, वन्य प्राणी, पक्षी संवर्धन, न्याय व्यवस्था, हे जे सगळे स्टेट लिस्ट मधले विषय होते हे सगळे सेंट्रल लिस्टमध्ये घेतले. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यांना दिलेले सगळे अधिकार हे कॉन्सन्ट्रेट हे केंद्रामध्ये करण्याचं काम या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने केलं.